सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बचत गटाचे पैसे लुटणाऱ्या दोघांना एलसीबीच्या बेड्या, मुद्देमाल जप्त. बचत गटाचे पैशांचं कलेक्शन करणाऱ्या व्यक्तीला चाळीसगाव चौफुलीजवळ लुटणाऱ्या दोघांना एलसीबीच्या पथकाने बेड्या ठोकत गजाआड केलंय. बचत गटाच्या पैशातून विकत घेतलेली पल्सर मोटरसायकल, गुन्ह्यात वापरलेली यामाहा कंपनीची मोटरसायकल यांसह इतर दोन लाख छत्तीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोघांना अटक केली आहे. बादल रमेश रामकोर, वय चोवीस, राहणार वरखेडी चौफुली पाण्याच्या टाकीजवळ धुळे. आनंद श्रावण सोनवणे, वय वीस, राहणार एकता नगर अनवर नाला धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांनी सदरचा गुन्हा त्याचे फरार असलेला आरोपी रामदास उर्फ आप्पा छोटू पवार, अर्जुन बुधा मोरे दोघेही राहणार मोराणे, प्रवीण नारायण शिंदे राहणार वरखेडी रोड धुळे यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास एलसीबीचं पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, पोलीस उपनिरीक्षक Balasaheb Suryavanshi, police head constable Shashikant Deore, Mukesh Wagh, Dinesh Pardeshi, Santosh Hire, Dharmendra Mohite, Sushil Shende, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Amol Jadhav आदींच्या पथकाने केली आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात आठ टक्के सूट, मे महिन्यात सहा टक्के सूट, जून महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.